खोदकामात सापडलेली सोन्याची माळ भासवून नकली सोने विकणारी परप्रांतीय टोळीला शहर गुन्हे शाखेच्या युनिट 1च्या पथकाने सिनेस्टाईल पाठलाग करीत बेड्या ठोकल्या. नकली ऐतिहासिक सोन्याचे नाणे, नकली सोन्याच्या माळा यासह मोबाईल, दुचाकी असा 1,62,000चा मुद्देमाल पोलिसांनी संशयित राहत असलेल्या टवळी फाटा परिसरातील पालातून अर्थात झोपड्यातून जप्त केलाय. या प्रकरणी तिघांना अटक केली आहे. दरम्यान संशयितांनी एका उद्योजकासह आणखी दोघांना अशाच रीतीने गंडा घातल्याचं उघडकीस आलंय. मोहित कोतकर, राहणार सातपूर MIDC यांच्या फिर्यादीनुसार गेल्या बुधवारी दुपारी दोन संशयित त्यांच्याकडे आले आणि खोदकाम करत असताना जुने सोने सापडल्याचं सांगत ते कमी किमतीत विकायचे आहे असे म्हणाले. कोतकर यांनी संशयितांच्या आमिषाला भुलून त्यांनी सोन्याची माळ 20,000 रुपयाला खरेदी केली. नंतर त्या माळा तपासल्या असता त्या माळा नकली सोन्याच्या असल्याचं स्पष्ट झालंय. अशाच प्रकारे संशयितांनी पंचवटीतील एकाला 2 लाखांना तर नाशिक रोड परिसरातील एकाला 1 लाखाला गंडा घातलाय. शहर गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक 1चे पोलीस रक्षक विजय ढमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार संदीप भांड, महेश साळुंके, मिलिंद परदेशी, विलास चारोस्कर, राहुल पालखेडे, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, नितीन जगताप, अप्पा पानवळ, राजेश राठोड यांनी तिघा संशयितांना बेड्या ठोकल्या. संशयितांच्या चौकशीतून आणखी गुन्हे उघडकीस होण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. ते मूळचे राजस्थानातील असून महिनाभरापूर्वी आले असून टवळी फाटाच्या जवळील एका मोकळ्या जागी पालाच्या झोपड्या उभ्या करून त्यात ते राहतात. केशाराम पिता सवाराम राजस्थान, बापूभाई लुंबाजी मारवाडी गुजरात, रमेश कुमार दरगाराम राजस्थान अशी अटक केलेली संशयितांची नाव आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.